नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. शालिवाहन शके 1947 या वर्षाचे कन्या राशीचे वार्षिक भविष्य. एप्रिल 2025. जमिनीच्या व्यवहारात दिशाभूल होण्याची शक्यता आहे. व्यवहार पुढे ढकलावेत. अति आत्मविश्वास घातक ठरेल. मे 2025. राजकीय सामाजिक क्षेत्रात सहज प्रवेश कराल. आरोप होतील पण सिद्ध होणार नाहीत. जबाबदारीने साहस करा. कसोटी पणाला लागेल. मानापणाच्या किरकोळ गोष्टीकडे दुर्लक्ष करा. जून 2025. स्वतःला व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रलोभन टाळा. नुकसान होईल. विचारपूर्वक सल्ला द्या. जुलै 2025. शांतता लाभेल. परिस्थितीप्रमाणे आर्थिक गोष्टीत बदल आवश्यक आहेत. दुसऱ्यांच्या भांडणापासून दूर राहा. ऑगस्ट 2025. कोणावरही विसंबून राहू नका. वरिष्ठांना मान देण्याची वेळ आहे. विचारपूर्वक पुढे जा. चुका होऊन देऊ नका. सप्टेंबर 2025. तापटपणावर नियंत्रण ठेवा. अचानक निर्माण झालेल्या प्रश्नावर विचार करून निर्णय घ्या. ऑक्टोबर 2025. स्वतःच्या विचाराने जगायचा प्रयत्न करावा. लोकांचे विचार वेळेप्रमाणे बदलत असतात. बोलण्याने कामे होतील. कर्तृत्वाला वाव मिळेल. कार्यक्षमता वाढेल. नोव्हेंबर 2025. घरातील व बाहेरील प्रश्नांना धैर्याने सामोरे जा. नातेसंबंध बिघडणार नाहीत याची काळजी घ्या. शब्दावर नियंत्रण ठेवा. समोरचे काही बिघडवू शकणार नाहीत. डिसेंबर 2025. कार्य साधण्यासाठी बोलण्यात गोडवा ठेवा. वरिष्ठांशी जुळवून घ्या. आर्थिक सहकार्य विचारपूर्वक करा. जानेवारी 2026. शब्दांची विचारांची सांगड घाला. कायदेशीर बाबतीत चुका होणार नाही याची काळजी घ्या. विवाद निर्माण होण्याच्या व्यवहारापासून सावधान. परिस्थितीप्रमाणे कणखर वा मृदू भाषण करा. फेब्रुवारी 2026. कोर्ट कचेरीच्या कामात घाई गडबड नको. संततीला आपले बोलणे जांच वाटता कामाचे नये. सडेतोड प्रवृत्ती टाळा. जे काम करू शकणार नाही तेथे नाही म्हणा. मार्च 2026. कोणाच्याही बोलण्याने निराश होऊ नका. सातत्याने चालत राहा. मार्ग सुलभ होईल. अफवा व फुकटच्या गप्पाटप्पापासून दूर राहा. हे होते कन्या राशीचे वार्षिक राशी भविष्य. पुढील भागात तूळ राशीचे राशी भविष्य. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.